सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने आपल्या संपूर्ण सर्वसामान्य भारतीय जनतेच्या विवेकशक्तीशी संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे आभार. आज 1 ऑगस्ट 2025 आणि विशेष दिन म्हणजे 1 ऑगस्ट 1920 या दिवशीच आजपासून 105 वर्षापूर्वी या देशात एका महान अशा साहित्यिकाचा जन्म झाला, ज्याला आपण साहित्यरत्न म्हणतो. अशा साहित्यरत्न, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आणि या निमित्त त्यांना मी प्रथम अभिवादन करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. साहित्यरत्न, साहित्य सम्राट या ज्या काही अण्णाभाऊंना उपमा दिलेल्या गेलेल्या आहेत, त्याचं सर्वात महत्वाचं आणि मोठं कारण जर असेल तर मला वाटतं की ज्या पद्धतीनं या संपूर्ण लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये जे काही आधारस्तंभ आहेत लोकशाहीचे, संविधानाचे, ज्याला आपण म्हणतो स्वातंत्र्य, समानता, न्याय, बंधुता, या चारही संकल्पना निसर्ग नियमावर आणि निसर्गदत्त अशा तत्वावर आधारलेल्या आहेत. आणि लोकशाही शासन प्रणाली ही जेव्हा आविष्कारित होण्यास सुरुवात होते तेव्हा या चारही मूल्यांना हळूहळू का होईना परंतु चढत्या आलेखाप्रमाणे आविष्कारित करण्याचं काम या ठिकाणी लोकशाहीच्या घटकांना, संविधानाच्या घटकांना करावं लागते. यामध्ये जे लोकशाहीचे आणि संविधानाचे जे घटक आहेत ते म्हणजे आपल्या देशाच्या पुरता जर मर्यादित विचार केला तर ते म्हणजे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, आणि त्यानंतर अदृश्य कॉलम ज्याला म्हणतात त्याला पत्रकारिता म्हणतात. आणि या चारही कॉलमवर आधारित ही लोकशाही असते आणि त्या चारही कॉलमच्या माध्यमातून या देशामध्ये स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही संकल्पना आविष्कारित करण्यासाठी या संपूर्ण संस्थांची, घटकांची संविधानातून निर्मिती झालेली असते.
आणि यामधला जो शेवटचा पत्रकारिता हा जो कॉलम आहे, या पत्रकारिता अर्थात माध्यमे या व्याख्येमध्ये मी मागे सांगितल्याप्रमाणे आणि आजही सांगतो की केवळ प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया एवढ्या पुरत्याच मर्यादेचा अर्थ या माध्यमांमध्ये किंवा पत्रकारितेमध्ये नसून याचा ब्रॉड आउटलुक, विशाल दृष्टिकोनातून जर विचार केला, नैतिक लोकशाहीच्या माध्यमातून जर विचार केला तर या पत्रकारिता माध्यमे यामध्ये साहित्य ही सर्वात मोठी भूमिका या ठिकाणी बजावत असते. किंबहुना पत्रकारिता आणि प्रसार माध्यमे किंवा माध्यमे यांच्या बरोबरीने स्थान या साहित्यिकांना याच व्याख्येमध्ये असते. कारण हे साहित्य समाजामध्ये आजकाल आपल्याकडे एक समीकरण रूढ झालेलं आहे की साहित्य हे समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. माझ्या मते साहित्य हे समाजाचा आरसा आहे हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे. मी यापुढे जाऊन हे म्हणेन की साहित्य हे समाजामध्ये म्हणजे संपूर्ण देशामध्ये, त्या त्या देशामध्ये, त्या समाजामध्ये, त्या त्या देशामध्ये जे जर ते जर चुकीचं घडत असेल, ते जर वाईट घडत असेल तर त्याला, त्या समाजाला, त्या देशाला चांगल्या मार्गावर घेऊन जाण्याचं काम या साहित्याचं असते. केवळ समाजामध्ये वाईट घडते म्हणून त्या वाईटाच आरसा निर्माण करणे आणि जगाला दाखवणे यासाठी अजिबात निर्मिती या साहित्याची नसते. तर समाजामध्ये जे जे वाईट प्रथा घडतात, जे जे वाईट घडतं त्या घडू नये, पुन्हा कधीही घडू नये यासाठी प्रयत्न करणं हे साहित्याचं नैतिक आणि घटनात्मक काम आहे. आणि चांगलं घडत असेल तर त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे सुद्धा साहित्याचं नैतिक कर्तव्य आहे. आणि म्हणून साहित्य ही सर्वात मोठं आणि जबाबदारीचं कार्य करणारी ही संस्था आहे, जी या चौथ्या अदृश्य खांबामध्ये समावेश झालेली आहे. आणि म्हणून या देशामध्ये जेव्हा लोकशाहीच्या नावाच्या माध्यमातून जेव्हा या 75 वर्षांपूर्वी आपल्या देशामध्ये लोकशाही आली आणि संविधान आलं, त्या 75 वर्षाच्या इतिहासात या साहित्याच्या माध्यमातून जे घडायला पाहिजे होतं, जे व्हायला पाहिजे होतं, ते होऊ शकलं नाही. एवढंच काय, स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या हजारो वर्षाच्या इतिहासात सुद्धा या साहित्याने जी भूमिका बजावायला पाहिजे होती ती बजावण्यामध्ये कमी पडली आणि परिणामी या 75 वर्षाच्या पूर्वीच्या भारताच्या सर्वच प्रकारच्या प्रवासामध्ये साहित्याची जी भूमिका पारंपरिक पद्धतीने होत आली, ज्याला आपण पांढरपेशी साहित्याची भूमिका अशा पद्धतीने आपण त्याला पाहू शकतो, तीच पद्धत देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर संविधानाच्या अंमलबजावणी नंतरच्या या संपूर्ण 75 वर्षाच्या इतिहासामध्ये तीच री ओढण्यामध्ये या साहित्यानं आपली भूमिका बजावली. यामध्ये जे गेल्या 75 वर्षामध्ये जे काही मोठमोठे साहित्यिक होऊन गेले त्यामध्ये प्रख्यात्रे असतील, ज्यांना आचार्य अत्रे म्हणतो, वि स खांडेकर असतील, कुसुमाग्रज असतील, त्यानंतर पु ल देशपांडे असतील, केशवसुत असतील, बालकवी असतील, म्हणजे जेवढे काही साहित्यिक होते, ज्या साहित्यिकामध्ये कवी, ललित लेखक, निबंधकार, प्रवास वर्णनकार, ही जी काही गद्य आणि सगळे पद्य लिहिणारी ही संपूर्ण गेल्या 75 वर्षामधली जी काही संपूर्ण साहित्यिक मंडळी होती, या साहित्यिकांनी लोकशाहीच्या व्याख्येमधून निर्माण झालेल्या साहित्याच्या घटनात्मक आणि नैतिक कर्तव्यामधून या सर्व साहित्यिकांनी कधीही आपली भूमिका मांडली नाही. कोणती भूमिका? स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या माध्यमातून या कधीही या पांढरपेशा साहित्यिकांनी आपली भूमिका कधी मांडली नव्हती. स्वातंत्र्य सर्वांनाच मिळेल याविषयी भूमिका मांडली नाही. समानता ही भूमिका मांडण्यासाठी त्यांनी कधी प्रयत्न केले नाहीत. न्याय सर्वांना सारखा मिळावा यासाठी सुद्धा त्यांनी कधी भूमिका केली नाही, घेतली नाही. आणि बंधुतेचा तर प्रश्नच नव्हता. म्हणजेच मनुस्मृतीच्या माध्यमातून हजारो वर्षाच्या या देशामध्ये निर्माण झालेल्या संस्कृतीलाच पुढे नेण्याचं काम या पांढरपेशा संपूर्ण मनुवादी असलेल्या साहित्यिकांनी केलेलं आहे. आणि या साहित्यिकांनी बऱ्याच प्रमाणामध्ये निसर्गाच्या माध्यमातून, निसर्ग कविता लिहिण्याच्या माध्यमातून, म्हणजे बंगल्यामध्ये राहून सोफ्यावर बसून झोपडपट्टीचं आणि दारिद्र्याचं वर्णन करण्यामध्ये यांनी आपली संपूर्ण हयात घालवली. म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचा भात याच्यानं कधी पोट भरत नाही, अशीच या पांढरपेशा सनातनी या सर्व प्रकारच्या साहित्यिकांनी आपली संपूर्ण पिढ्यानपिढ्या घातल्या. परंतु याच देशामधला एक दुर्मिळ, वंचित, उपेक्षित असलेल्या समाजाला यांनी कधी त्यांना स्वाभिमानानं, माणुसकीनं जगण्याचं स्वातंत्र्य किंवा न्याय मिळवून देण्याचा कधीच प्रयत्न केलेला नाही. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंची ही संपूर्ण क्रांती यशस्वी झाली. कशामुळे? ती ही की या संपूर्ण देशाचा मालक केवळ ही पांढरपेशी मंडळी नसून, केवळ मुठभर लोक नसून, तर या देशाच्या संपूर्ण सार्वजनिक मालमत्तेवर हक्क हा प्रत्येकाचा आहे आणि विशेषतः संपूर्ण या वंचित, उपेक्षित, या अस्पृश्य दलित समाजाचा आहे. हे दाखवून त्यांनी दिलं. अण्णाभाऊ म्हणजे तीन तत्ववेत्यांचा संयोग म्हणजे अण्णाभाऊ. एक साम्यवादी विचारांचा, दुसरा आंबेडकरवादी आणि तिसरा साहित्यिक. या तीनही वादाचा संगम म्हणजे अण्णाभाऊ. केवळ 1.5 दिवस शाळेत गेलेला एक अशिक्षित समजू, अशिक्षित, अशा 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊंना हे समजतं की या देशाचा मालक मी आहे, या देशाची सर्व संपत्ती ही प्रत्येकाची आहे, याच्यावरती सर्वांचा हक्क आहे. हे जेव्हा विचारक्रांतीमधून सुचतं तेव्हा मग अण्णाभाऊ मधला साम्यवाद सुद्धा जागा होतो. आणि जेव्हा हे संपूर्ण विचार मांडण्याचं लेखणीला जेव्हा बळ येतं तेव्हा अण्णाभाऊ मधला साहित्यिक जागा होतो. आणि जेव्हा जग बदल घालून घाव हे काव्य लिहिलं जातं तेव्हा अण्णाभाऊ मधला आंबेडकर वाद जागा होतो. म्हणून अण्णाभाऊचं संपूर्ण आयुष्य हे साम्यवादी, आंबेडकरवादी हे दोन्ही विचार साहित्यातून मांडण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. म्हणून साहित्यरत्न, साहित्य सम्राट, कॉम्रेड आणि आंबेडकरवादी अण्णाभाऊ हे नाव या ठिकाणी प्रचलित झाले. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा या संपूर्ण पांढरपेशा सनातनी या साहित्यिकांनी या देशामध्ये विषमता कायम राहावी, लोकांनी, अस्पृश्यांनी, दलितांनी, वंचित उपेक्षितांनी वाचन लिहून वाचन आणि लिहिणे करू नये, त्यांनी फक्त आमची सेवा करावी, हा जो मनुस्मृतीचा कुसंस्कृतीचा जो वाद होता तो वाद कायम टिकावा यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. परंतु एखादाच याच पांढरपेशामधला परंतु विचाराने समतावादी असलेला एखादाच मंगेश पाडगावकर एखादी कविता लिहितो आणि ती कविता सुद्धा या पांढरपेशा सनातन्यांना चपराक बसते. मंगेश पाडगावकर लिहितात, ते म्हणतात, जमा खर्च स्वातंत्र्याचा मांडणार केव्हा, जमा खर्च स्वातंत्र्याचा मांडणार केव्हा, जाब उंच प्रासादांचा मागणार केव्हा, धूर्त शोषकांच्या ओठी घोष संस्कृतीचा चूड इथे या ढोंगाला लावणार केव्हा. असे एखादे मंगेश पाडगावकरांसारखे प्रश्न विचारतात. परंतु अण्णाभाऊ या पुढेही जाऊन म्हणतात की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नाहीये, ही पृथ्वी कामगाराच्या श्रमावर आधारलेली आहे, तरलेली आहे. हे जेव्हा सांगतात आपल्या काव्यातून, आपल्या साहित्यातून, तेव्हा या पांढरपेशा कुसंस्कृतीला, साहित्याच्या कुसंस्कृतीला फार मोठी चपराक बसते, भामावून जाते. आणि मग अण्णाभाऊ या व्यवस्थेला जाब विचारणारे, या व्यवस्थेला प्रश्न विचारणारे अण्णाभाऊ हे अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी जगाला ओळख होते. अण्णाभाऊंनी संपूर्ण आयुष्यात वैचारिक तत्वात तडजोड केलेली नाही. रशियाला गेले, रशियामध्ये त्यांचा पुतळा उभारण्यात आला. कशासाठी? केवळ आणि केवळ साम्यवाद. कार्ल मार्क्सचा जो साम्यवाद आहे त्या साम्यवादावर आधारित जी संरचना रशियाने केली, तो साम्यवाद. आणि या साम्यवादाच्या माध्यमातूनच अण्णाभाऊंनी अनेक ज्या काही कवनं केली, रचली, जे काही साहित्य निर्माण केलं, ते केवळ आणि केवळ स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुतेच्या या चारही लोकशाही मूल्यांना, निसर्गदत्त असलेल्या या लोक संविधान मूल्यांना आविष्कारित करण्यासाठीच. म्हणून चौथा जो आधारस्तंभ मी सांगितला, अदृश्य, ज्याला प्रसार माध्यमांनी माध्यमे म्हणतात, यामध्ये सर्वात मोलाचं काम जर कोणी केलं असेल तर केवळ आणि केवळ अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. आणि अण्णाभाऊंनी फकीरा लिहिली. त्याचप्रमाणे जेव्हा दुष्काळ पडला होता, दुष्काळामध्ये ज्या पद्धतीनं एखादा पाटील आणि कुलकर्णी यांनी अण्णाभाऊला, म्हणजेच थोडक्यात त्या कादंबरीमधल्या पात्राला न्याय देण्यासाठी त्या कुलकर्णी पाटलांनी जी काही मदत केलेली असते, इंग्रजांचं धान्याचं गोडाऊन लुटून संपूर्ण दलित वस्तीमध्ये वाटणे आणि सकाळी सगळ्यांच्या चुली पेटलेल्या आणि त्या चुलीमधून जो धूर निघतो त्या धुराला पाहून याच गावामध्ये धान्य लुटलेलं आहे अशा पद्धतीनं इंग्रज पोलीस त्या ठिकाणी येतात आणि त्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या छळाला सामोरं जावं लागतं. हे जे पात्र, हे जे साहित्यामधून अण्णाभाऊंनी मांडलं, त्याचं कारण हेच की या देशामध्ये आजपर्यंत म्हणजे तेव्हापर्यंत जे काही असमानता होती, विषमता होती, आर्थिक भुकेसाठी हो, भूक माणसाला भूक हत्तीचं बळ मिळवून देते, माणसाला भूक हत्तीचं बळ मिळवून देते, ते केवळ यासाठीच आहे. कारण निसर्गानं जी भूक दिलेली आहे, पोटाची भूक, पोटाची खळगी भरण्यासाठी जी भूक प्रदान झालेली आहे, ती भूक माणसाला जर अति असेल तर ती हत्तीचं बळ मिळवून देते. ते या अण्णाभाऊंच्या या कथेमधून आपल्याला दिसतं. आणि अण्णाभाऊंनी ज्या काही संपूर्ण प्रकारच्या साहित्य निर्माण केलं, त्या सर्व साहित्यामधून केवळ आणि केवळ या लोकशाहीचा आणि या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही संकल्पनेला अधोरेखित करण्यासाठीच केलेलं आहे.
त्याचप्रमाणे जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जोमात होती त्यावेळेस 109 स्वातंत्र्य सेनानी त्या ठिकाणी त्यांचं शहीद व्हावं लागलं. अशा संयुक्त महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याच्या आंदोलनाला न्याय देण्याचं काम सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी आपल्या माझी मैना गावाकडे राहिली या काव्यातून दिलेली आहे. ती त्यांच्या माध्यमातून ती एक प्रकारे ती श्रद्धांजली होती. अण्णाभाऊंच्या वेगवेगळ्या साहित्य निर्मितीमधून केवळ आणि केवळ लोकशाही, संविधान आणि निसर्ग दत्त प्रदान असलेली संपूर्ण मूल्य यालाच अधोरेखित करून याच माध्यमातून स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता आविष्कारित व्हाव्यात यासाठी सर्वतोपरी प्रयत्न अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामधून केलेले आहेत. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यांची शोकसभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या शोकसभेमध्ये वामनदादा होते, अण्णाभाऊ साठे होते, अनेक मातबर मंडळी होती आणि त्या शोकसभेमध्ये एक आव्हान करण्यात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आपली श्रद्धा, प्रत्येकाने आपली श्रद्धांजली अर्पण करावी. त्यावेळेस अण्णाभाऊंनी आपलं काव्य सादर केलं श्रद्धांजली म्हणून आणि ते काव्य होतं कोणतं? जग बदल घालूनी घाव सांगूनी गेले मला भीमराव. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मला भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत. गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत. अंग झाडून निघ बाहेरी घे भिनीवरती ठाव. अंग झाडूनी निघ बाहेरी घे बिनीवरती धाव सांगून गेले मला भीमराव. धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले. धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले. मगरीने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव सांगून गेले मला भीमराव. ठरवून आम्हा हीन कलंकित, ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करुणी अंकित.
ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करुणी अंकित, जिने लादुनी वर अपमानित, जिने लादुनी वर अपमानित, निर्मुनी हा भेदभाव सांगुनी गेले मला भीमराव. एकजुटीच्या या रथावरती, एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा पुढती, नव महाराष्ट्रा निर्मुनी जगती, घे पेटुनी तू नाव सांगुनी गेले मला भीमराव. हे काव्य अण्णाभाऊंनी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शोकसभेमध्ये व्यक्त केलेलं होतं. ही त्यांची श्रद्धांजली होती. आणि म्हणून अण्णाभाऊ हे डॉक्टर बाबासाहेबांच्या नंतर आमच्या समाजाला तथागतांच्या आणि संविधानाच्या दिशेनं घेऊन जाणारे हे आमचे आदर्श महामानव होते. आणि अण्णाभाऊंनी या संपूर्ण त्यांच्या जीवनामध्ये 1920 ते 1969 या 49 वर्षाच्या आयुष्यात एवढी मोठी क्रांती केली की त्यांच्या क्रांतीची सावली रशियामध्ये जाऊन पोहोचली. तिथे त्यांचा पुतळा आणि स्मारक उभा केलं रशियाने. म्हणजे याचा अर्थ केवळ भारताचेच अण्णाभाऊ नव्हते, तर संपूर्ण जगाचे नाळ असलेले अण्णाभाऊ होते. अण्णाभाऊंच्या या संपूर्ण आयुष्यामध्ये आणि संपूर्ण साहित्य निर्मितीतून, संपूर्ण पोवाड्यामधून, संपूर्ण कवनांमधून, मग अमर शेख सोबत असतील, गवनकरांसोबत असतील, पठ्ठे बापूराव सोबत सरांसोबत असतील, म्हणजे या सर्वांसोबत त्यांनी केवळ आणि केवळ मग त्या साम्यवादाच्या माध्यमातून असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कादंबरीतून असो, साहित्याच्या माध्यमातून असो, या सगळ्या प्रकारच्या निर्मितीचं आणि सगळ्या प्रकारच्या माध्यमातून ध्येय काय होतं अण्णाभाऊंचं? ध्येय केवळ आणि केवळ हेच होतं की या देशामधला मनुवाद, या देशामधला विषमतावाद आणि या देशामधला वर्णवाद, या सगळ्या वादाच्या भिंती जगाच्या वेशीवर टांगल्या पाहिजेत. ह्याच एका कारणासाठी अण्णाभाऊंनी संपूर्ण साहित्याची निर्मिती केली, संपूर्ण आयुष्य त्यांनी समर्पित केलेलं आहे. आणि अण्णाभाऊच्या साहित्य निर्मितीच्या काळापर्यंत या देशामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काही पांढरपेशांनी, या संपूर्ण सनातनी साहित्यिकांनी, लेखकांनी जे काही पारंपरिक पद्धतीने लेखनाला सुरुवात केली होती, त्या संपूर्ण साहित्याच्या निर्मितीला अण्णाभाऊंनी स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुतेच्या माध्यमातून निर्माण केलेलं हे साहित्य, ते साहित्य म्हणजे या संपूर्ण पांढरपेशा साहित्यिकांना आणि साहित्याला फार मोठी चपराक अण्णाभाऊंनी दिलेली आहे. यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारचं, त्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःच्या शरीरासाठी किंवा स्वतःच्या कुटुंबासाठी जगले नाहीत, तर त्यांनी या देशातल्या आणि जगातल्या तत्ववेत्ते आणि महापुरुषांच्या आदर्शावर पाऊल ठेवून त्यांनी संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. अशा अण्णाभाऊंना आपण सर्वजण वेगवेगळ्या नावाने आपण ओळखतोय. साहित्य सम्राट, साहित्यरत्न, कॉम्रेड या सगळ्याच्या माध्यमातून अण्णाभाऊ केवळ आणि केवळ एक या देशाचे महामानव होते आणि त्यांच्या या संपूर्ण आयुष्यातल्या त्यांच्या साहित्य निर्मितीला अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंच्या या 105व्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि शेवटी एकच सांगतो की जे लोक, जो समाज अण्णाभाऊंना मानतो, समजून घ्या, विशेषतः मी तसं म्हणणार नाही, परंतु जे लोक, जो समाज अण्णाभाऊंना मानतो त्या अण्णाभाऊंनी जो जग बदल घालूनी घाव सांगूनी गेले मला भीमराव या गीताच्या माध्यमातून त्या प्रत्येकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी निर्माण केलेल्या संविधानाला आणि अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान बुद्धाच्या धम्माला आचरणातून सिद्ध करण्याचा जो आपल्याला आदेश दिलेला आहे, त्या आदेशाला प्रत्येकाने आपल्या आचरणातून सिद्ध करावं, सिद्ध व्हावं. आणि विशेषतः जे अण्णाभाऊंना मानतात त्या प्रत्येकाने आचरणातून या धम्माच्या माध्यमातून सिद्ध व्हावं, तेव्हाच खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंना अभिवादन ठरेल असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याच माध्यमातून अण्णाभाऊंना मी त्रिवार अभिवादन करतो आणि त्यांना त्यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सर्वांनाही हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी टाकलेल्या साहित्यामधून स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या लोकशाही मूल्यांना, संविधानिक मूल्यांना जो प्रयत्न केलेला आहे, त्या सगळ्या प्रयत्नाला मी त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, जय भीम, सप्रेम नमस्कार, धन्यवाद.